जास्त काही बोलणार नाही. या ठिकाणी कामांचा उहापोह झाला, कामं येतील जातील, पैसे भरपूर आहेत. देवेंद्र फडणवीस कायम सांगतात, आपण टीव्हीवर पाहतो, पैशांना तोटा नाही, कामं होणारच आहेत, आज नाही झाली तर पुढच्या टप्प्यात होतील. परंतु आज आपल्या पुढे निवडणूक हा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेन, विरोधी उमेदवार आज आपल्यावर जे निंदा करतो, वेगवेगळे आरोप करतो, ते आरोप आपल्याला जर खोडून काढायचे असतील तर प्रत्यक्षात त्यांनी केलेलं काम काय हा प्रश्न आपण सर्वांनी जर त्यांना विचारला, त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारला, बोलणं सोडून काहीच नाही. माझ्या माहितीप्रमाणे पाच वर्ष गेली, मध्यंतरी ते माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी पण सोडायला तयार झाले होते, दुसऱ्या पक्षात पण जायची त्यांची तयारी झाली होती भाजपमध्ये. परंतु आता ते आरोप नाही करायचे आपल्याला. मला एवढं सांगायचं आहे, कुठल्याही प्रकारचं विधानसभेमध्ये फक्त भाषण सोडून कुठलंही काम त्यांनी आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणलेलं नाही. त्यांचा असणारा निधीसुद्धा त्यांना व्यवस्थितरित्या वाटप करता आलेला नाही. ह्या सगळ्या आरोपाच्या जरी गोष्टी असल्या, आढळराव साहेबांनी पंधरा वर्ष खासदारकी म्हणून काम केलेलं आहे. हे काम करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे, गावामध्ये विकास आणला, विकासाची गंगा आणली, परंतु त्यांनी जमिनीवर जे कार्यकर्ता आहे त्यांना भेटल्याशिवाय ते कधी गेले नाही. दिल्लीत जे काम करायचं ते गल्लीत पोहोचवताना ते स्वतः जायचे, स्वतः कार्यकर्त्यांना सांगायचे आणि कार्यकर्त्यांना ते स्वतः ओळखतात. आपल्या तालुक्याचा उमेदवार म्हणून कोल्हे साहेब आहेत, परंतु कुणाला फक्त टीव्हीवर दिसतात. काम करताना कामासाठी आपल्या गावामध्ये कोणाच्या सुखदुःखामध्ये गरिबांच्या कधी ते कुणी पाहिले असतील तर मला सांगा. काम कुठलं नाही. तेव्हा आपल्याला या पुढील काळामध्ये मोदी साहेबांना जर निवडून द्यायचं असेल, मोदी साहेबांनी घेतलेले निर्णय आपल्या सर्वांना जर मान्य असतील तर आपण येत्या तेरा तारखेला आम्ही भाजपचे कार्यकर्ते आहोत, समोर शिवसेनेचे धनुष्यबाणाचे कार्यकर्ते आहेत. आम्ही अतुल शेटने सांगितल्याप्रमाणे घड्याळामध्येच आमची चिन्ह पाहतो, घड्याळामध्ये कमळ चिन्ह पाहतो, घड्याळामध्ये तुम्ही सुद्धा धनुष्यबाण चिन्ह पाहावं आणि दादांना भरघोस मताने आपण सर्वांनी निवडून द्यायचे. मला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यांसाठी आता इथं विषय मांडला गेला. कांदा, आपण सर्वजण शेतकरी आहोत, मी पण शेतकरीच आहे. कांदा हे पीक आपल्या तालुक्याचं नव्हे तर पुणे जिल्ह्याचं एकमेव महत्त्वाचं पीक आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कांदा हा फक्त एक पाच सहा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकवला जातो, परंतु इतर ठिकाणी मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी कोरडवाहू शेती आहे. त्यांना जे पंतप्रधान मोदींच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही विविध योजनामार्फत सबसिडी मिळत आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत त्या लोकांना. आपण तसं जर पाहिलं तर ऊस करू शकतो, पाणी भरपूर आहे. आत्ता जाहीर केल्याप्रमाणे एकतीसशे पंधरा रुपये ऊसाला भाव द्यायचा होता, एक दीड वर्षापूर्वी ते आपल्या मोदी साहेबांनी जाहीर केलं होतं, परंतु आता परत लगेच साडेतीनशे रुपये एफ आर पी वाढवले आणि चौतीसशे रुपये भाव बांधून दिलेला आहे कारखान्याला. थोडं जर शेतकऱ्यांनी ऊसाकडे वळालं तर नक्कीच आपल्या कांद्याला सुद्धा पुढे नक्की भाव मिळेल. उत्पन्न वाढलं तर भाव कमी होतात. इम्पोर्ट एक्सपोर्ट हा विषय जरी असला तरी थोडा हा आपला पिरियड कांदा काढणीचा पिरियड आहे, सगळ्यांकडे कांदे असतात आणि या पिरियडला नेहमी बाजारभाव कमी होतात.